तर एकदा दोनदा तरी हा पदार्थ माझा आतापर्यंत करून झालाय बरं का. इतका भारी लागतो ना की जेवढा वेळ करायला लागेल त्यापेक्षा कमीत कमी वेळेमध्ये मात्र घरचे फस्त करतील. त्यामुळे करतानाच थोडा जास्त करायचा. तर त्यासाठी सुरुवातीला मिरची, अद्रक आणि भरपूर कोथिंबीर त्याचं चांगलं वाटण करायचं. सोबतच एक वाटी ताजा मटार आणि पाऊण वाटी तांदूळ घ्यायचे. कुकरमध्ये एक पळी तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा जिरे, भरपूर काजूच्या पाकळ्या घालायच्या. फक्त हलके डाग पडेपर्यंत एक 2 ते 3 मिनिटं तळून घ्यायच्या. मग त्यामध्ये तयार केलेलं सगळं वाटण, 2 चिरलेलं टोमॅटो आणि मटार घालायचा. फक्त 5 ते 7 मिनिटं परतू द्यायचं. मग ह्यामध्ये पाव चमचा हिंग, 2 वाटी पाणी घालायचं, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा धनेपूड आणि चवीपुरता मीठ घालायचं. पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. त्यामध्ये धुतलेले तांदूळ घालायचे, चांगलं असं हलवून घ्यायचं. लगेचच कुकरचं झाकण लावलं, 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर गार झाल्यावरती झाकण उघडलं, मस्त हिरव्या वाटणातला गरम गरम ताज्या मटारचा पुलाव आपण तयार केला. कोणत्याही कोशिंबिरी बरोबर एक नंबर लागतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब ही नक्कीच करा. धन्यवाद.